आगामी विधानसभा निवडणुकीची उमेदवारी मेरिटनुसार दिली जाणार असून राज्यात शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात मुस्लिम उमेदवार उतरविले जाऊ शकतात, असे सूतोवाच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते तथा विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केले आहे. नुकत्याच संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला भरभरून मतरूपी आशीर्वाद दिले होते. उद्धव ठाकरे यांच्या अनेक उमेदवारांना मुस्लिम समाजाच्या मतांचा मोठा फायदा झाला. त्यामुळे शिवसेनेत फूट पडलेली असतानाही ठाकरेंनी नऊ जागांवर विजय मिळवला. मुस्लिम समाजाच्या मशालीवरील विश्वासाची नोंद घेऊन त्यांनाही प्रतिनिधित्व देण्याचा निर्णय शिवसेनेने घेतला असल्याची माहिती समोर येत आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर राज्यातली राजकीय समीकरणे एकशे ऐंशी अंशात बदलली आहेत. अनेक मतदारसंघातील उमेदवारांची पक्षांतरे, त्यामुळे उमेदवारांची निर्माण झालेली कमतरता असे प्रश्न पक्ष नेतृत्वासमोर आहेत. त्याचमुळे विधानसभेला अजून दीड महिन्याचा अवधी असताना राजकीय पक्षही जागा वाटपासंबंधीची चर्चा आणि उमेदवारांची चाचपणी सुरू करत आहेत. मुस्लिम बहुल मतदारसंघात मुस्लिम उमेदवार देऊन समाजाची एकगठ्ठा मते घेता येईल, पर्यायाने आमदारांची संख्या वाढवायला देखील मदत होईल, असे ठाकरे गटाचे नियोजन आहे. यासंबंधित बोलताना अंबादास दानवे म्हणाले, शिवसेना कधीच जातपात, धर्म बघून उमेदवारी देत नाही. ज्याचे कर्तृत्व आहे त्याला मेरिटनुसार शिवसेना पक्ष उमेदवारी देतो. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. येत्या विधानसभेलाही मेरिटमध्ये मुस्लिम बसले तर त्यांना उमेदवारी देऊ, असे ते म्हणाले. मुस्लिम मते हवीत, मग प्रतिनिधित्व का देत नाही, अशी विचारणा एमआयएमचे नेते माजी खासदार इम्तियाज जलील सातत्याने उद्धव ठाकरे यांना करायचे. तसेच समाजातील प्रमुख मान्यवर मंडळीही याच मुद्द्यावरून शिवसेनेला छेडायचे. यंदाच्या विधानसभेला दोन चार मुस्लिम बहुल मतदारसंघात मुस्लिम उमेदवार देऊन समाजाला योग्य प्रतिनिधित्व देण्याचा विचार शिवसेना करीत आहे, जेणेकरून विरोधकांच्या टीकेची धार कमी होईल. आता शिवसेना कोणत्या मतदारसंघात मुस्लिम उमेदवार देते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.